नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाई येथे अवकालेली नऊ क्विंटल जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेली तेराशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले सातशे दहा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे पिंपरी येथे अवकालेली पाच क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.